निमित्त मी मंगल कामना करतो. त्यांचं आयुष्य उदंड आपल्या गायकीतून आंबेडकर चळवळ हो आणि आंबेडकर चांगली दिशा घडो. त्यांचे जे गीत आहे त्या गीतातून ते चांगलं प्रबोधन करतात. असंच प्रबोधन भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून त्यांनी करत राहावं अशी मंगल कामना करतो. जय भीम.
तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच भारतीय बौद्ध महासभेचे अधिकारी, उपअधिकारी, कार्यकर्ते यांना माझा सप्रेम जय भीम. अरुण आदरणीय अरुण शेंडे सर यांना माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, तसेच माझ्या बनसोडे परिवारातर्फे हार्दिक हार्दिक वाढदिवसाच्या शुभेच्छा. मला दोन शब्द बोलण्याचे चान्स दिले, धन्यवाद.
Okay sir, okay sir.
हा, ठीक आहे, ओके.
ओके.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तसेच भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी यांना माझा जय भीम. आणि अरुणभाऊ शेंडे यांना माझ्या परिवारातर्फे एकसष्टव्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि त्यांचे आरोग्य चांगले राहो अशी मी तथागत चरणी प्रार्थना करतो. इथेच थांबतो. जय भीम.
धन्यवाद. यानंतर समारोपीय शुभेच्छापर मार्गदर्शनासाठी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक प्राध्यापक बोरकर सरांना विनंती करतो.
तथागत भगवान गौतम बुद्ध, देशाचे उद्धारकर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धम्मनायक सम्राट अशोक, आई रमाई आणि भीमाई आपल्या श्रद्धास्थानाला त्रिवार वंदन करून भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं ज्येष्ठ कार्यकर्ते अरुण शेंडे वयाची एकसष्ट वर्ष त्यांनी पूर्ण करून बासष्टाव्या वर्षामध्ये त्यांचं पदार्पण झालेलं आहे. एकूणच कार्यकर्त्यांचं जीवन फारच गरिबीतून आलेलं असते. प्रत्येकच कार्यकर्त्याला गरिबी काय याची जाणीव असते. अरुण शेंडे देखील त्याला अपवाद नाही आहे. परंतु निसर्गाची काही देणगी असते प्रत्येकाला.
किती गरिबी असली तरी पण त्या गरिबीतून वाटचाल करत करत आपण इथपर्यंत आलो याची जाणीव सर्वांना आहे. ग्रामीण भागात मी अनेकदा म्हणत असतो की आपण लोक बरेचसे ग्रामीण भागातूनच आलेले आहात बरेचसे, आणि ग्रामीण भागातील जनता, माझं हे नेहमीचं स्टेटमेंट असतं, ग्रामीण भागातील जनता ही खूप प्रामाणिक असते. त्यांच्या प्रामाणिक श्रमाचं फळ म्हणजे त्यांनी जे पेरलं ते उगवलं, त्यामुळे आज आंबेडकरी चळवळीमध्ये, बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये अरुणसारखे अनेक लोक कार्यरत झालेले आहेत. सारं सारं श्रेय त्यांच्या आई वडिलांना जाते, हे कुठे नकारायला नको. होते कसं, मी अनेकदा म्हणत असतो की ग्रामीण भागात आजही चांगलं वातावरण आहे, पण जिथे सिमेंटचे जंगल लागले आपल्याकडले, मग त्याचा परिणाम मात्र कसा होतोय तो वेगळाच होतोय. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की ग्रामीण भागातून आपण आलेलो आहोत, त्याची जाणीव आपण ठेवावी. ज्या मातीतून आपला जन्म झाला आहे त्या गावाच्या संदर्भात, त्या वस्तीच्या संदर्भात ऋणानुबंधाचं नातं कायम ठेवलं म्हणजे मला असं वाटतं की खरोखर आपण आपल्या इमानाला जागलो. मी अनेकदा माझा शालेय जीवनाचा प्रवासही ग्रामीण भागातूनच झालेला आहे. वाच करतो, निरीक्षण करत असतो. काल परवा आपली जेव्हा वंदना झाली सातारगावला, माजरी मसला सातारगाव या झोनमध्ये जेव्हा वंदना झाली आपली, तेव्हा आपण वापस आलो, परंतु अरुण मात्र इथल्या काही ज्यांच्या प्रकृती स्वास्थ्यामुळे त्याच्या जाणीव झाली होती, माहिती मिळाली होती, आपण आल्यावर तो थांबला, प्रत्यक्ष जाऊन त्यांची चौकशी केली, त्यांच्या दुःखात त्यांची आस्थापूर्ण विचारपूस केली. ही भावना जेव्हा अंतःकरणात असते तो खरा कार्यकर्ता असतो असं मी समजतो. निश्चितच आवाज तरी देणगी त्यांना निसर्गानेच दिलेली आहे, ठीक आहे, त्या देणगीचाही ते पुरेपूर उपयोग करताय. आपल्यामध्ये जे काही लोक बसले आहेत त्यामध्ये फक्त दोन चार लोक असे आहेत की जे बाबासाहेबांच्या चळवळीची गाणे आपल्या जीवनाचा प्रवास म्हणून गात आहेत आणि त्यामुळे चळवळीला मोठी ऊर्जा मिळते. मी अनेकदा म्हणेल की आमच्या बोलण्याला एक वेळा तेवढं वेटेज नाही मिळत, परंतु एका गीताला मात्र, त्या शब्दरचनेला मात्र ज्या ज्या गायकांनी बाबासाहेबांच्या चळवळीला आपलं जीवन समर्पित केलं ते अजरामर झालेलं आहे. मग ते वामनदादा कर्डक असतील, आता काल परवा ज्यांचं दुःखद निधन झालं, त्यांचं नाव माझ्या तोंडावर नाही आहे.
शिंदे.
खासदार आमदार केलं तुला.
हा हा.
पोरगा
हा, म्हणजे पहा, तरुण पोरगा आहे तो.
तरुण पोरगा आहे.
हा, बरोबर आहे.
मीच टाकलं होतं.
तरी तू साल्या बेईमान झाला माझ्या बाबासाहेबाला, हे गीत गाणारा.
नाही नाही
मला वाटतं अरुण शेट्टी
नाही नाही अशोक निकाळजेनं गाणं म्हटलंय, ज्याने गाणं कवी लिहिलंय तो रोशन.
हा बरोबर आहे की नाही?
मीच टाकलं
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, अतिशय तरुण पोरगा आहे.
वीस बावीस वर्षाचा पोरगा आहे तो.
तो त्या तरुण पोरानं पहा किती मोठा संदेश दिला. हा, म्हणजे सर्व काही मिळाल्यावरही तरी तू साल्या बेईमान झाला.
बेईमान.
ही साधी सुधी रचना नाहीये. अंतःकरणाला एकदम काय म्हणतो आपण त्याला हात घालणारी ही रचना आहे. काय नाही दिलं बाबासाहेबांनी? तरी आपण जेव्हा विचार करतो, तत्वज्ञान सांगणारे लोक लोकसभेच्या वेळेस पाहिले आपण, तत्वज्ञान सांगायला फिरले होते. म्हणजे ज्याचं खातो, ज्याचं खाल्लं, इकडे सांगतो आमची कडूबाई सांगते, आपण खातो त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे.
बाबा.
एवढं तत्वज्ञान, एवढं तरी आपल्या पचनी नाही पडत. आणि आपल्या याच्यातले काही साहित्यिक, काही तत्वज्ञानी लोक नाही नाही भावना आहे. म्हणजे ही आपलेपणाची भावना, कोणताही माणूस हा आपला नसतोच. बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये ज्यांच्या भरोशावर आम्ही आजपर्यंत वाटचाल केली आहे, त्यांच्या सोबत काम करणारा तो खरा माणूस आहे. कारण की कितीही म्हटलं, तो त्या पक्षात असला तो आपला आहे, तो आपला कधीच होऊ शकत नाही. काल आंदोलनाच्या वेळेस सर्वांच्या लक्षामध्ये आलंय. मला असं वाटतं की कालच्या आंदोलनामध्ये फक्त बाबासाहेबांचे खरे अनुयायीच पुढे आलेले होते. रिझर्वेशनच्या बाबतीत जो निर्णय त्याचा निषेध करायला ज्या पक्षातले लोक, ज्या पक्षाला ज्या ज्या लोकांनी मतदान केलं त्याच्यातला कोणी होता का? कोणी नव्हता. हे तत्वज्ञान सांगणारे सारे घरात तोंड लपवून बसलेले आहेत. आजही तो लढा, तो संघर्ष कोण करतायत? केवळ बाबासाहेबाच्या रक्ताची लोक आणि चळवळीचे लोक ते करतायत. हा फरक आपण समजून घेतला पाहिजे. अरुण शेंडेंच्या रूपानं एक चांगला गायक चळवळीला मिळालेला आहे. निश्चितपणे कवी गायकांच्या माध्यमातूनच मला आजही आदर आहे कुणाचा, त्या कवी गायकांचा कुणाचं ते कवी गायक जे वामनदादा कर्डकांनी सारं आयुष्य बाबासाहेबांच्या विचारावर आपलं अर्पित केलं, कुठल्याही पदाची अपेक्षा न करता काहीच नाही मिळालं वामनदादांना. शेवटपर्यंत स्वतःचं राहण्याचं घरही नाही मिळालं, तरी पण त्यांनी बाबासाहेबांच्या विचाराला सोडलं नाही आणि कधी काँग्रेसचे भलत्या पक्षाचे गुणगान आयुष्यात गायले नाही. प्रकाशदास पाटणकर अजूनही जिवंत आहेत. त्यांनी सांगितलं, गीतातूनच सांगितलंय की हा नागनाथ सारे आयुष्य कुणाला अर्पित केलं?
दीपकला दीपकला वाटलं दीपक.
बाबासाहेबांना. म्हणजे एक प्रकारे ही त्यांची निश्चय आहे की गाईल तर बाबासाहेबच गाईल. एरवी अनेक लोक गाता गाता अजरामर होऊन गेलेत. निश्चितपणे आपल्याही चळवळीमध्ये फार कमी लोक जे आहेत त्या अरुण शेंडेचा नंबर निश्चितपणे पुढे आहे. की त्यांच्या आवाजात सुमधुरता आहे, त्यांचा उपयोग चळवळीसाठी निश्चितपणे होईल. आणि समय सूचकता, कुठे जायचं ना कुठे नाही जायचं हे ते समजून आहे. आणि म्हणून त्यांना पुढील आयुष्याच्या निरोगी आयुष्याच्या मंगलमय कामना करताना भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं त्यांना उदंड आयुष्याची मंगल कामना करतो. पुन्हा एकदा अरुण शेंडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
हो.
हो, एक गाणं म्हणा.
गाणं म्हणा एक.
घ्या चला, बंद करा तो
हां.
बाकी बोलले फक्त गाणं म्हणा.
नवीन व्हिडिओ सुरू करा.
हो.